बहान अगली बार आमदार फरार ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांचे संदेश टी शर्ट लोकसभा निवडणुकीचा निकाल काही क्षणा जाहीर होणार आहे यादीत तो बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनिकांकडून शिवसेना भवन बाहेर जल्लोष साजरा केला जातोय तसेच खासदार निवडून येण्याचा आनंद व्यक्त केला जातोय मी आपल्या आपल्या माध्यमातून श्रीमान आशिष शेलार यांना एक चॅलेंज देऊ इच्छितो यांनी सांगितलेलं की महायु महाविकास आघाडीचे अठराहून जास्त खासदार आले तर मी राजकीय संन्यास घेईन तर त्यांना एक माझ्यातर्फे मी असं सांगतो की त्यांचा तिकीटाचा जो खर्च होईल तो मी उचलेल त्यांनी कृपया लवकरात लवकर तयारी करावी हे बोलवलं नकली शिवसेना नकली शिवसेना आहे त्यांना ही संसणित चपराक आहे त्यानं आता खरोखर कळेल की जनता कोणाच्या बाजूने आणि ओरिजिनल शिवसेना कोणाची आहे ये तो अभी बाकी है दिल्ली अभी बाकी है आता मी खासदारानं उत्तर दिलं आता पुढचं उत्तर

निष्ठावंतांची शिवसेना काय असते या विजयाने दाखवून दिलं आणि हा विजय अशा पद्धतीने साजरा करायचा हे आमचं ध्येय होतं म्हणून हे खास टी शर्ट त्याच्यासाठी या सगळ्या निष्ठावंतांच्या तर्फे हे टी शर्ट प्रेक्षकांना दाखवता आमदार मतावर निवडून येणारे मनमानी करत होते त्यांना सणसणीत चपराक देण्यासाठी या टी शर्ट हे उत्तर आहे आता खासदाराला तर बाहेर केलेलं आहे पुढच्या वेळी आमदाराला पण फरार करणार पुढचा आमदाराचा पुढचा नंबर आमदाराचा हा ah. <laughs>